आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील कातळशिल्प ठिकाणांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश व्हावा यासाठी या कातळ शिल्पांसंदर्भात सर्व माहिती संकलित करून याबाबतचा एक रोडमॅप तयार करावा, अशा सूचना सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी, प्रभादेवी इथं सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. ग्रंथालय प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक होण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करावा. पात्र ग्रंथालयांच्या वर्गबदल प्रक्रियेसाठी ऑनलाईन प्रणाली विकसित करावी, असे निर्देश उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. त्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात ग्रंथालय संचालनालयाच्या वतीनं सादरीकरण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे जून जुलै 2025मध्ये घेतल्या जाणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या पुरवणी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. इयत्ता 12वीची लेखी परीक्षा 24 जून ते 16 जुलै तर 10वीची परीक्षा 24 जून ते 8 जुलै या कालावधीत होणार आहे. मराठा, कुणबी, कुणबी मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी परदेशात उच्च शिक्षणाची दारे उघडणारी महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून प्रभावीपणे राबवली जात आहे. सदर शिष्यवृत्तीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून विद्यार्थ्यांना 16 जून 2025 पर्यंत fs.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. IPL क्रिकेटमध्ये आज जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना सुरू असून पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत मुंबई इंडियन्सच्या 12व्या षटकात 3 गडी बाद 99 धावा झाल्यात. येत्या काही तासांत नागपूरसह संपूर्ण विदर्भात विजेच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.